राष्ट्रवादीच्या मंत्र्यांची पवारांसोबत प्री कॅबिनेट होते. मंत्री धनंजय मुंडे वगळता सर्व मंत्री या प्री कॅबिनेटसाठी उपस्थित आहेत. मंत्री धनंजय मुंडे वगळता सर्व मंत्री या बैठकीसाठी उपस्थित आहेत. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दालनामध्ये ही प्री प्री कॅबिनेटची बैठक होते. राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही थोड्या वेळात सुरू होईल. तत्पूर्वी Ajit Pawar यांची प्री कॅबिनेट त्या ठिकाणी सुरू आहे. Ajit Pawar यांच्या दालनामध्ये ही प्री कॅबिनेट सुरू आहे. तर मंत्री धनंजय मुंडे वगळता सर्व मंत्री त्या ठिकाणी उपस्थित असल्याचं समजतंय. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकी दरम्यान विविध मुद्दे चर्चिले जाणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत. चेतन, उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या दालनामध्ये आता ही प्री कॅबिनेट सुरू आहे. प्री कॅबिनेटमध्ये कोणकोणत्या मुद्द्यांना हात घातला जाणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडे त्या ठिकाणी बैठकीसाठी उपस्थित नाहीयेत.
नक्कीच काही वेळातच आता कॅबिनेट बैठक जी आहे ती सुरू होणार आहे. मात्र त्यापूर्वी आपण पाहतोय की Ajit Pawar यांच्या सहाव्या मजल्यावरील ज्या दालनामध्ये प्री कॅबिनेट बैठक जी आहे ती सुरू असताना आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये प्रामुख्याने सर्व कॅबिनेट मंत्री जे आहेत ते उपस्थित आहेत. मात्र धनंजय मुंडे जे आहेत ते या प्री कॅबिनेट बैठकीत उपस्थित नसल्याचं आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. यामध्ये मंत्री हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ, आदिती तटकरे, दत्तात्रय भरणे आणि त्यासोबत इंद्रनील नाईक हे कॅबिनेट मंत्री जे आहेत ते या बैठकीत उपस्थित होते. मात्र आता ही बैठक जी आहे ही संपलेली आहे आणि अगदीच काही वेळात आता सातव्या मजल्यावर मंत्रालयाच्या कॅबिनेट बैठक जी आहे ती पार पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र ही जी प्री कॅबिनेट झाली या प्री कॅबिनेटमध्ये मंत्र्यांनी केलेल्या कामांचा आढावा जो आहे तो खरं तर Ajit Pawar यांच्याकडून घेण्यात आल्याची माहिती जी आहे ती सध्या समोर येते. जान्हवी,
जी चेतन, बैठक संपली आहे म्हणताय तुम्ही, मात्र मुंडे अनुपस्थितीत राहिल्याचं काही कारण समोर आलेलं आहे का?
नक्कीच खात्रीलायक सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार धनंजय मुंडे यांची प्रकृती जी आहे ती ठीक नसल्याने खरं तर आज त्यांचा जनता दरबार देखील प्रदेश कार्यालयात होणार होता. मात्र तो देखील या कारणामुळे जो आहे तो पुढे ढकलण्यात आलेला आहे.
जी धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.